की मित्र हो एक कविता, मित्र हो एक कविता, मी शिवाजी सातपुते खास महाराष्ट्रभर ज्या कवितेनं मला नाव लौकिक मिळवून दिलं ती कविता. कवितेचं नाव की बाई म्हणाल्या. की बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? की बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? तर ते घर कसं आहे? की बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? नवरा प्राध्यापक मुलगा माध्यमिक शिक्षक, नवरा प्राध्यापक मुलगा माध्यमिक शिक्षक, धाकटा पुण्यात इंजिनिअरिंगला, सून प्राथमिकला, दारात दोन चाकी दोन, चार चाकी एक, बारावीला लेक, व्याजबट्टा जोरात, रोज दिवाळी घरात, तरी बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? तर दुसरा कसा आहे की पंधरा एकर बागाईत, दहा एकर जिराईत, पंधरा एकर बागाईत, दहा एकर जिराईत, पाच एकर डाळिंब, अर्धा एकर फॉरेस्ट लिंब, भाजीपाला द्राक्षाचा फड, फक्त एक एकर पड, दर महिन्याला बालाजीला जाते, सात किमी पाईपलाईन बारमाही वाहते, साहेब डॉक्टर, एच एम टीचे दोन ट्रॅक्टर, तरी बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? सहाव्या वेतनाचा चार लाख फरक, सहाव्या वेतनाचा चार लाख फरक, टाटाचे दोन ट्रक, साहेब केंद्रात आज आंध्रात, सत्तर दिवसाचा दिवाळी बोनस, चार तोळ सोनं घ्यायचा मानस, चार तोळ सोनं घ्यायचा मानस, माड्यावर माड्या रोज वापरते बाराशेच्या साड्या, माड्यावर माड्या रोज वापरते बाराशेच्या साड्या, दहा टक्क्याने दिलेले पंधरा हजार व्याज येते घरी, तरी साहेब मंत्रालयात अधिकारी, तरी बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? तर हा गावाकडचा की पूर्वी ढोसायचा देशी आता विदेशी ढोसतोय, पूर्वी ढोसायचा देशी आता विदेशी ढोसतोय, खासदाराच्या मांडीला मांडी लावून बारमध्ये बसतोय, दोन संस्थांचा चेअरमन पक्षाचा हेरमन, दोन संस्थांचा चेअरमन पक्षाचा हेरमन, बावीस सोसायट्या थैलीत आणि शेर मारतोय पायलीत, पाच तोळ्याच्या पाटल्या कोल्हापुरी साज गळ्यात, पाच तोळ्याच्या पाटल्या कोल्हापुरी साज गळ्यात, बारमाही बारा गडी मळ्यात, पंचवीस गुंड दारात, पिवळं रेशन कार्ड घरात, तरी बाई म्हणाल्या एवढ्याशा पगारात भागत नाही, करायचं काय? मित्र हो, शेवटी मला इतकंच म्हणायचं आहे की धुणं भांडी करणाऱ्या शिवारवर खुरपणाऱ्या, धुणं भांडी करणाऱ्या शिवारवर खुरपणाऱ्या, भंगार वेचणाऱ्या, शिळपाक वाढ म्हणणाऱ्या ह्या मायमावल्यांनी म्हणावं काय, मागावं काय, म्हणावं काय, मागावं काय. धन्यवाद.